ते आम्ही आलो आहे परंतु दादा जेवायला गेलेत आम्ही पण काहीतरी खाऊन येतो आणि मग आमच्या खात्याची मीटिंग करून मग आम्ही काय असेल ते तुम्हाला सांगतो माझ्या जोडीवाले आहेत ना काय याला नको जिल्ह्याचा पण प्रश्न असतो ना जे झालंय ते झालंय आता जे काय होईल ते पण चांगलं होईल आणि आता दोन दिवसामध्ये त्याचा निर्णय होईल तुम्ही कोणी काळजी करू नका आता आमच्याकडनं फक्त आमच्या खात्याची मिटिंग आहे त्याच्याबद्दल जा आम्हाला जरा चर्चा करू दे मग त्या खात्यात काय मिळतंय ते तुला सांगतो पालकमंत्री पदावर ठाम आहे ठाम आहे ठाम आहे नको नको जरा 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 सांग थांब ना जरा आता नको ना मी आहे ना बरोबर चांगला निर्णय होणार या महाराष्ट्राच्या आता तुम्हाला सांगत नाही जर आम्हाला चर्चा प्रश्न दोन दिवसामध्ये पालकमंत्री पदासंदर्भातील घोषणा होईल का रायगडच्या शक्यता वाटते शक्यता वाटते खोदून खोजून विचार नको तुला हाय जा